चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. अकोली राजेश मर्तते यांचा माखल का मारता विजय झाल्याबद्दल त्यांच्याकडून अलवासाठी दोनशे रुपये आले, आभारी, धन्यवाद. नवनाथ सेठ सुधाकर पाली यांच्याकडून दोनशे रुपये आल्यात. राजेश परदेश यांचा मर्तन बिंजरचा गुलालचा मानकरी, धन्यवाद.
बांसोलेवाल्यांची गाडी निघाली, सावरगाववाले आपले बैल जाऊ द्या.
चला आसनवाल्यांचा चेंडू बिंजरचा गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
हा शंकर राजा ग्रुप खालापूर मानकिवली विरुद्ध Vishal Bhalrao V R S group Khadav. जाऊ द्या गाडी, चला पायथ्यावर लगेच. आणि गाड्या आल्या पायथ्यावर, पुन्हा एकदा लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
शरद चाल
इकडे रंगा पळतोय, तिकडे बघा बजरंग पळतोय. कोण होतोय बिंजोडचा मानकरी? आठी टट्टीची लढत आहे, लढत अतिशय सुंदर गाडी पळते बघा.
गावाले खाली बसा. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या, धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचा मानकरी तांबाटेवाडीकरांचा बजरंग, बिंजोरचे गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन. आणि शंकर राजा ग्रुप खालापूर मानकिवली विरुद्ध Vishal Bhalrao V R S group Khadav.
चला बिंजरच्या गुलालाचा मानकरी आमचा बजरंग तांबाटीवाडी. चला बाबू ड्रायव्हर आपण आदावाल्यांच्या गा मानकेवाल्यांच्या गाडीवर यायचं आहे बघा. बाबू ड्रायव्हर आपली गाडी अक्कली काय मानकेवाल्यांच्या गाडी चला. बघा जर्सी निघला बघा इकडून पळण्याकरता. रोहन पाटील आपलं स्वागत आहे, धन्यवाद.